झिराडपाडा येथे स्वीमिंग पूलमध्ये पडून चार वर्षाच्या मुलीचा मृत्यू, सर्वत्र हळहळ व्यक्त. अलिबाग तालुक्यातील मांडवा सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुरुवारी संध्याकाळी दुर्दैवी घटना घडली. झिराडपाडा येथील तसविंदर सिंग यांच्या फार्म हाऊसमधील स्वीमिंग पूलमध्ये पडून चार वर्षाच्या मुलीचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. याबाबत सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते. याबाबत मांडवा सागरी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की झिराडपाडा येथील तसविंदर सिंग यांच्या फार्म हाऊसमध्ये सुरेंद्र कुमार अशोक दास, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार पंचायत भवन जवळ रविदास टोला, सोसकला, रायगड, राज्य झारखंड हा केअरटेकर म्हणून आपली पत्नी निकिता कुमार व मुलगी अतिक्षा वय वर्ष चार हिच्यासह कामानिमित्त बंगल्यात राहत होता. गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास मुलगी अतिक्षा आपल्या वडिलांसोबत खेळत होती. त्याचवेळी बंगल्यात पाण्याचा टँकर आल्याने मुलीला सोडून टँकर खाली करण्यासाठी गेले असता थोड्या वेळाने आल्यानंतर त्यांनी पत्नीला मुलगी कुठे आहे असे विचारले. तेव्हा पत्नीने मुलगी तुमच्या सोबत गेली होती असे सांगितले आणि ते बंगल्याच्या परिसरात मुलीला शोधू लागले. त्यांना मुलगी अतिक्षा स्वीमिंग पुलाच्या पाण्यात तरंगताना दिसली. त्यांनी वेळ न दवडता लगेच मुलीला पाण्यातून बाहेर काढले. मुलगी बेशुद्ध अवस्थेत होती. त्या दोघा पती पत्नीने मुलीला घेऊन चोंडी येथील डॉक्टर आर के पाटील यांच्या रुग्णालयात आणले. तेथील डॉक्टरांनी तपासून लगेच पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला दिला. याबाबतची माहिती किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांना समजताच त्यांनी आपल्या रुग्णवाहिकेतून मुलीला त्वरित अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र तेथील उपस्थित डॉक्टरांनी मुलीला तपासले असता ती मृत झाल्याचे सांगितले. या घटनेबाबतची नोंद मांडवा सागरी पोलिसांनी घेतली असून अधिक तपास मांडवा सागरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक भोई यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अक्षय पाटील हे करीत आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.